मंडळी, सध्या गावाकडं बरीच पोरं बिन लग्नाची फिरतायत. लग्न होत नाहीत म्हणून पोरं आणि त्यांचा आईबाप मरणाचं टेन्शनमध्ये आहेत. आता हा लग्न न होण्याचा हा प्रश्न इतका गंभीर झालाय की यावर आता सरकार सुद्धा काहीतरी विचार करण्याचा प्रयत्न करत आहे. सोशल मीडिया तर पूर्ण याच गोष्टींनी भरलेला आहे. अनेक वेब सिरीज आणि सिनेमे सुद्धा यावर निघाले. एजंट लोकांना लाखो रुपये मोजून सुद्धा तरुण पोरांची व्यवस्थित लग्न होईना, पण एक त्रेचाळीस वर्षाचा पट्ट्या मात्र जवळपास पंचवीस लग्न करून रिकामा झालाय. आणि हो, त्यानं फक्त लग्नच नाही केली तर लग्न करून त्या महिलांची आर्थिक आणि मानसिक फसवणूक सुद्धा केलेली आहे. आधुनिक काळातला लखोबा लोखंडेच म्हणावा असं कर्तृत्व केलं या पठ्ठ्यानं. फिरोज नियाज शेख हाच तो पंचवीस लग्न करूनही अजून लग्नाची हौस न फिटलेला त्रेचाळीस वर्षाचा नवरदेव. म्हणजे हा नवरदेव इतका चलाक आहे की यानं स्वतःच्या नावानं मोबाईलचं सिम कार्ड सुद्धा घेतलं नव्हतं, त्यामुळे त्याला पकडणं पोलिसांना अवघड होतं. पण त्याचीच लग्नाची टेक्निक अतिशय हुशारीने त्याच्याच विरुद्ध वापरून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. म्हणजे नेमका हा प्रकार काय, कसं त्यानं इतक्या महिलांना फसवलं, इतक्या महिलांना फसवून पण तो अजूनही नवीन महिलांना कसा फसवू शकायचा, पोलिसांनी कशा पद्धतीने त्याला त्याचीच लग्नाची टेक्निक वापरून अटक केली आहे, या सगळ्याचीच गोष्ट आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे मॅट्रोमनी साईटवरून घटस्फोटित किंवा एकट्या महिलांना आपल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून लग्न करणं आणि नंतर त्यांच्याकडून पैसे उकळणं हाच धंदा असलेल्या त्रेचाळीस वर्षाच्या फिरोज नियाज शेख याला नुकतीच Nalasopara पोलिसांनी अटक केली आहे. या आधुनिक लखोबा लोखंडेनं अनेक महिलांची आर्थिक आणि मानसिक फसवणूक केलेली आहे. या लखोबाचे कारनामे ऐकले तर तुम्हीही चक्रावून जाल, कारण त्यानं दोन चार नव्हे तर तब्बल पंचवीस ते तीस महिलांशी लग्न केलंय. बरं, तो यावरच थांबला नाही तर त्यानं त्यांना लाखो रुपयांना गंडाही घातलाय. आता मागापासून मी दोनदा या लखोबा लोखंडेचा उल्लेख करतोय. बऱ्याच जणांना माहित नसेल की तो कोण होता. आचार्य अत्रे यांच्या तो मी नव्हेच या नाटकातील प्रभाकर पणशीकर यांनी साकारलेलं लखोबा लोखंडे हे रंगभूमीवरील अतिशय फेमस कॅरेक्टर आहे. या नाटकात लोखंडे हा निपाणीचा तंबाखू व्यापारी दाखवण्यात आला होता, पण त्यानं विविध सोंग करून कित्येक महिलांना लग्नाची स्वप्न दाखवून लुबाडलं होतं, अनेकांना पैसे घेऊन फसवलं होतं. याच कॅरेक्टर सारखंच मिळतं जुळतं वर्तन असणारा फिरोज शेख हा आधुनिक लखोबा लोखंडे म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे फिरोज शेखने बारावी पर्यंत शिक्षण घेतलेलं असून आजपर्यंत नोकरी धंदा काही न करता महिलांशी तोतेगिरी करत त्यांची फसवणूक करून त्यांच्याच पैशांवर तो मजा मारत होता.
पोट भरण्याचं साधन म्हणूनच त्यानं प्रत्येक लग्न केलं. विशेष म्हणजे त्यानं कोणत्या गुन्ह्यात कोणती कलम लावतात याची सविस्तर माहिती घेतली होती. आपली कुठेही तक्रार होऊ नये याची तो काळजी घेत होता. त्याच्या नावावर एकही मोबाईलचं सिम कार्ड नव्हतं. त्यानं फसगत केलेल्या महिलांचे फोन वापरून तो इतर महिलांशी बोलत होता. त्याच नंबरवरून तो मॅट्रोमोनियल वेबसाईटवर प्रोफाईल सुद्धा क्रिएट करत होता. मॅट्रोमोनियल वेबसाईटवर घटस्फोटित किंवा एकट्या महिलांना हेरून नंतर त्यांना आपल्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढून त्यांच्याशी सलगी आणि बोलणं वाढवून त्यांना लग्नाबद्दल, भविष्याबद्दल गोड गोड स्वप्न दाखवून मग तो एक दिवस त्यांचा सर्वांचा मुद्देमाल घेऊन पैसे घेऊन पसार व्हायचा. किंवा जर समजा एखादीने लग्न करायचंच असं म्हटलं तर तो लग्नही करायचा, पण काही दिवसानंतर तिचे सर्व सोने चांदीचे दागिने आणि पैसे घेऊन पसार व्हायचा. हीच त्याची गुन्हा करण्याची पद्धत होती. त्याच्या विरोधात आतापर्यंत फसगत झालेल्या महिलांपैकी कुणीही पोलिसात तक्रार दिली नव्हती. बदनामीची भीती आणि आधीच समाजात एकाकी आयुष्य काढण्याचं असलेलं आव्हान यामुळे ही फसगत या महिलांनी गपगुमान सहन केली असावी. मात्र यातील एक लग्नाची बेडी त्याला गजाआड होण्यास कारणीभूत ठरली. त्याचं झालं असं की Nalasopara येथील एका महिलेशी त्यानं नेहमीप्रमाणेच ओळख वाढवली, तिच्याशी लग्न केलं. त्यानंतर तिच्याकडून लॅपटॉप आणि कार घेण्यासाठी सहा लाख पन्नास हजार सातशे नव्वद रुपये घेतले. त्यानंतर तो पसार झाला. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यावर या महिलेनं मात्र थेट Nalasopara पोलीस ठाणं गाठलं. यानंतर लगेचच पोलिसांनी फिरोजचा शोध सुरू केला. मात्र त्याचा नंबरही नसल्यानं पोलिसांना तो सापडत नव्हता. मग पोलिसांनी एक आयडिया केली. मॅट्रोमोनियल वेबसाईटवर एक फेक महिलेची प्रोफाईल बनवून त्याला कल्याणमध्ये भेटायला बोलावलं आणि सापळा रचून पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या. पोलिसांनी त्याच्याकडून आतापर्यंत तीन लाख एकवीस हजार चारशे नव्वद रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. त्यात अनेक महिलांचे एटीएम कार्ड्स, चेकबुक, सहा मोबाईल, एक लॅपटॉप, महिलांचे पॅन कार्ड, क्रेडिट कार्ड, सोनं चांदीचे दागिने यांचा सर्वांचा समावेश आहे. या मुद्देमालावरूनच फिरोजने किती जणींना गंडवलं असेल याचा अंदाज पोलिसांना आला. Firoz Shaikh यानं केवळ महाराष्ट्रातच नाही तर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली आणि गुजरातमध्ये देखील आतापर्यंत पंचवीस ते तीस महिलांना गंडा घातला असल्याची माहिती मिळते. त्याने आतापर्यंत पंचवीस जणींसोबत लग्न केल्याची कबुली देखील दिली आहे. अनेक महिलांना आर्थिक आणि मानसिकरित्या उद्ध्वस्त करण्याचं काम या फिरोजने केलेलं आहे. मंडळी, लग्नाच्या नावाखाली अशा या फसवणुकीच्या घटना हल्ली वाढतच चाललेल्या आहेत. आपल्याकडे अनेक एजंट लोक लग्न जमवून देतो म्हणून लाखो रुपये उकळतात आणि फसवणूक करतात. आता काही दिवसांपूर्वीचाच एक किस्सा आहे. एका महिलेनं सात वेळा घटस्फोट घेऊन आठव्यांदा ती घटस्फोटासाठी न्यायालयात गेल्यानंतर न्यायाधीशांना तिच्यावर संशय आला.
त्यांनी तिच्या पहिल्या सात नवऱ्यांना कोर्टात बोलावल्यावर उघडकीस आलं की या महिलेनं फक्त पैशासाठी ही सात लग्न करून नंतर पैसा उकळण्यासाठी घटस्फोट घेतले होते. पण अशा पद्धतीने होणारी फसवणूक एखाद्या व्यक्तीला किंवा कुटुंबाला आयुष्यातून कायमच उठवू शकते, एवढी जाणही या फसवणूक करणाऱ्या लोकांना नसते. पण तुम्हाला या फसवणुकीबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. शिवाय हा व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्राला शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.